विधानभवनात झालेल्या राड्यानंतर संपूर्ण जिल्ह्याभरात त्याची निंदा होतीये. झालेली ही घटना आपली संस्कृती नसून विधानभवनात असे प्रकार घडू नये. तसेच दोनही गटाच्या आमदारांनी त्याचे प्रायश्चित्त करण्यासाठी आपल्याला एका महिन्याचा जो भत्ता मिळतो तो गरजू संस्थांना देऊन झालेल्या घटनेचे प्रायश्चित्त करून सुसंस्कृत महाराष्ट्र घडवावा असं माजी खासदार उत्तमसिंह पवार यांनी म्हटलेलं आहे. विधानभवनामध्ये झालेल्या घटनेनंतर त्यांनी माध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
खरं म्हणजे नमस्कार करताना सुद्धा मला मनापासून वेदना होत आहेत की माझा महाराष्ट्र, ज्याचा मला जय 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 महाराष्ट्र माझा हे आमचं महाराष्ट्र गीत मुखोद्गत झालेलं आहे, एवढा अभिमान असणारा आमचा महाराष्ट्र. आणि एकोणावीसशे साठ साली आमचा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र स्थापन झाला आणि बासष्ट साली पहिली संयुक्त महाराष्ट्राची विधानसभा ते अस्तित्वात आली. आणि त्यांच्या अस्तित्वात आल्यानंतर अगदी यशवंतराव चव्हाण, वसंतराव दादासारखे, वसंतराव नाईकांसारखे खूप चांगले मुख्यमंत्री आमच्या महाराष्ट्राला दिले. आणि महाराष्ट्राला उद्योगाची, विकासाची आणि विशेषतः संस्कृतीची परंपरा ज्या आमच्या पूर्वजांनी दिलेली आहे ती परंपरा ह्या अधिवेशनात मोडल्या गेली, पायदळी तुडवल्या गेली. इतका दुर्दैवी महाराष्ट्र माझा हे म्हणायचे मला वेळ आली, म्हणून म्हणतो की मला यातना होत आहेत की महाराष्ट्रातील आमच्या आमदारांचं वर्तन कसं असावं, विधानसभेच्या सभापतीचं विचार कसे असावे आणि झालेल्या राड्याबद्दल ज्याला आज सगळ्याच वर्तमानपत्रांनी, सॅटेलाइट मीडियानी प्रचंड निंदा केली आणि ही निंदा होत असताना ज्यांचं महाराष्ट्रावर प्रेम आहे त्यांना यातना होत आहेत. आणि विशेषतः आमच्या तारुण्यात आम्ही तरुण महाराष्ट्र पाहिला आणि आज आम्ही जेव्हा सिनियर सिटीजन झालो आणि महाराष्ट्राची ही दुर्दशा की आमचे लोकप्रतिनिधी आमच्या मानाखाली जातील असे वागलेत याबद्दल खूप दुःख होतं. आणि माझं समाजाला मोठं आव्हान आहे की लोकप्रतिनिधीविषयी आपल्याला अभिमान असावा, पण वाढता भ्रष्टाचार, आणि वाढत्या शिवीगाळ पुढाऱ्यांच्या तोंडातून येणाऱ्या, अधिकाऱ्यांचं वाढतं करप्शन ह्यावर कुठलीही चर्चा न होता जर गुद्दागुद्दी होत असेल तर याचा विचार निश्चितपणे महाराष्ट्राचा मतदार करेल. पण विरोधी पक्ष सुद्धा ह्याच सत्ताधारी पक्षासारखा दोघं जर वागत असेल तर महाराष्ट्राला वाली कोण? तर महाराष्ट्राचे वाली महाराष्ट्राच्या आमच्या मतदारांनीच ठरवावे आणि ह्या पुढाऱ्यांना सुबुद्धी द्यावे, हीच परमेश्वरचरणी प्रार्थना. खरं म्हणजे काल घडलेला प्रसंग एवढा दुर्दैवी आहे की याचं प्रायश्चित कुणीतरी जबाबदारांनी केलं पाहिजे. आणि याचं प्रायश्चित काय करणार? मी तर एवढं विनंती करेल आमच्या सगळ्या आमदार बंधूंना की याचं प्रायश्चित ह्या अधिवेशन पिरियडमध्ये झालेला तुमचा भत्ता आणि त्या महिन्याचा तुमचा पगार हा सामाजिक संस्थेंना, चांगल्या सामाजिक संस्थांना दान देऊन गरिबांच्या सेवेसाठी काय करता येईल हे केलं तर त्याचं काही प्रायश्चित होईल आणि जनतेला सुद्धा कळेल की आमचे लोकप्रतिनिधी प्रायश्चित करतात. आणि याची जबाबदारी ही निश्चितपणे दोघांचीही आहे. मी एकट्या सरकारला जबाबदार धरत नाही, पण विरोधी पक्षही तितकेच जबाबदार आहेत. तर कृपया किमान या देशातील सामान्य लोकांच्या मनाचा विचार करा, त्यांच्या भावनेचा विचार करा आणि जर निश्चित याचा आपणाला पश्चाताप झाला पाहिजे. आणि या पश्चातापापोटीच मी विनंती केली की आपण ह्या काळातला आपला भत्ता आणि पगार हा कुठल्याही संस्थांना दान करावा.